नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकाचा विचार करता मित्रांनो, या शेडमध्ये ट्रॅक्टरचे निलाव होते आणि त्या शेडमध्ये तिकडे पिकअपचे निलाव चालू आहे. बघू बघू सरासरी पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये बाजारभाव आता संध्याकाळचे आणि सकाळच्या बाजारभावात काही तफावत आहे का जाणून घेऊ. पुढील पाच ते दहा मिनिटात व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार पिकअप आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव संध्याकाळचे. अठ्ठावीसशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, जवळपास पन्नास प्लस साईज आहे कांदा. सारोळ्याचा आहे ना भाऊ? काय भाव गेला सांगा? एकोणतीसशे रुपये हा कांदा. कुठला खेर याचाच ना? खडक वगैरे. किती गेला माऊल्या? काय भाव गेला? तीन हजार. कुठला आहे कांदा? हा, चिंचोल्याचा. काय झालं आज का? आणि काल काय भाव गेला होता?
सकाळी तेहतीसशे पंच्याहत्तर जायला.
आज सकाळी?
सकाळी तेहतीसशे पंच्याहत्तर.
आता डायरेक्ट म्हणजे तीन हजार, दोनशे ते तीनशे रुपयाचा फरक पडला बघ.
तीनशे पंच्याहत्तर रुपये तुटल्या.
ते ओके चाल.
तीनशे पंच्याहत्तरचा फरक पडला. हम्म.
आपला काय गेली गोल्टी? काय गेली गोल्टी? काय एकवीसशे सव्वीस रुपये जाईल गोल्टी. चिंचोल्याचे का? ठीक आहे, चालेल चला. हा सव्वीसशे रुपये जाईल मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? बुत्याण्याचा कांदा आहे. ठीक.
सत्तावीसशे नव्वद.
सत्तावीस नव्वद. कुठला आहे कांदा?
राजापूर.
राजापूरचा. पंचवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? चांदवड. सुपर डार्क कलर मध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याच्या. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. रेड कलर मध्ये पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. काय झाला माऊली? बत्तीसशे आठ रुपये. कुठला आहे कांदा? खडकओझरचा कांदा आहे. बत्तीसशे आठ रुपये, three thousand two hundred eight rupees. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय झाला माऊल्या? अठ्ठावीस सव्वीस. कुठला आहे कांदा? ठीक आहे, अठ्ठावीसशे सव्वीस, two thousand eight hundred twenty six rupees medium size मध्ये. किती गेला काका? अठ्ठावीस एक्कावन्न. कुठला आहे कांदा? भुत्याण्याचा कांदा आहे. अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. बियाणं घरचंच आहे? हा, अठ्ठावीसशेच रुपये झाला. ताजाच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे थोडासा कांदा, वल्ला आहे. कुठला दादा कांदा? काल हाच एकतीसशे गेला, अठ्ठावीस दोन तीनशे रुपये डाऊन झालं बुवा. ठीक. काय बघायला दादा? किती गेला?
एकतीसशे एकोणतीस बावीस, two thousand nine hundred twenty two rupees, एकोणतीसशे बावीस रुपये. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, थोडा ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे. काय गेला? तीन हजार. कुठला आहे कांदा? बोयगावचा कांदा आहे, तीन हजार, थ्री थाउजंड रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? ते का? ठीक. काय बघायला माऊली आज? तिकडे आहे का? क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. शेतकरी ते का? काय गेला माऊली भाऊ? काय गेला? काय बघायला? सव्वीसशे पन्नास. कुठला आहे कांदा? कडक वजन.
तीन हजार सत्तर.
हा तीन हजार सत्तर रुपये जाईल. एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? वडाळीचा आहे. काय गेला माऊल्या? तीन हजार. कुठला आहे कांदा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण जवळपास पन्नास प्लस साईज आहे. तीन हजार रुपये होईल, थ्री थाउजंड रुपये. काय बघायला आज? छत्तीसशे चौदा. कुठला आहे कांदा आपला? तळेगावचा आहे. दाखवा पावती दाखवा. छत्तीसशे चौदा रुपये होईल. टॉप क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची. आपला तळेगावचाच कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये. ठीक आहे, चालेल. आपला काय झाला काका? एकतीसशे. तळेगावच का? ठीक आहे, चला चला, धन्यवाद. काय बघायला काका?
सत्तावीस बारा.
हा सत्तावीसशे बारा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, two thousand seven hundred twelve rupees average माल आहे. कुठला काका कांदा?
नाही नाही, तीन वाढतोय.
सिंधू. तीन हजार बारा, three thousand twelve rupees. Quality बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये साईज आहे चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? दिग्वजचा आहे.
पंचवीस रुपये.
पंचवीसशे जायला ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कांदा आहे. कुठला आहे कांदा?
कडक जा.
खडक जाम.
तेवीसशे छत्तीस.
तेवीसशे छत्तीस रुपये गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता. काल कुठला दादा कांदा?
नेमगाव.
निमगावान. सतराशे रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठली दादा गोल्टी? मालसाण्याची. ठीक आहे, सतराशे, one thousand seven hundred. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. पिकअपची लाईन आहे मित्रांनो, पिकअप लाईनमधील बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पिकअप आणि ट्रॅक्टरमधील सरासरी बाजारभाव बघायला मिळेल. काय गेला माऊल्या? रेटमध्येच आहे. क्वालिटी बघू शकता, जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज. काय भाव गेला?
सव्वीसशे.
चोवीसशे, सव्वीसशे.
सव्वीस.
कुठला आहे कांदा?
होते ना.
भुताण्याचा कांदा आहे, सव्वीसशे रुपये. ठीक.
तीसशे बावन्न गेले.
काल किती गेले होते?
याच्यापेक्षा हलके कांदे.
एकतीसशे बावन्न रुपये. आज डाऊन आहे दोन तीनशे रुपयांनी भाऊ. ठीक आहे, चालेल चला.
कमी गेले ना.
किती गेले? हजारच गेले. काल काय गेले होते? ठीक आहे, चालेल चला. काय गेले हो काका?
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये जायले मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
सोगराचा. ते व्यापारी सांगते वांदा भिंदा नाही तर काय.
सोगरचा कांदा आहे. हा ना, बरोबर.
ते वांदे नाही काढतो का?
ठीक आहे, चालेल चला.
कट करून टाका गेली हो.
काय भाव गेला? सव्वीसशे. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल टू थाउजंड सिक्स हंड्रेड. कुठला आहे कांदा? झोपूल चांदवड. हा काय भाव गेला?
सत्तावीस ऐंशी.
सत्तावीसशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? चांदवडचाच आहे का? ठीक.
तीन हजार एकवीस.
तीन हजार एक्क्याऐंशी सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. कुठला आहे कांदा? वडाळीचा. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं आहे. ठीक.
पंचवीसशे नव्वद.
हा पंचवीसशे नव्वद रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मिक्स आहे थोडासा. कुठला आहे कांदा? उर्दूळ. बाराशे पन्नास. कुठली का? गोराळ्याची. ठीक. हॅलो काका, एकतीसशे ऐंशी रुपये.
एकतीस ऐंशी.
कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा?
उरतोय.
उर्दूळचा आहे का? बियाणं कोणतं आहे याचं बियाणं?
बियाणं घरगुती.
घरगुतीच बियाणं आहे का? ठीक आहे, चालेल. एकतीसशे ऐंशी. ठीक, ओके, धन्यवाद.
चौतीसशे गेला होता हो.
काल चौतीसशे गेला, आज दोन तीनशे रुपये डाऊन आहे बघ.
चांगलं तीन रुपयांनी डाऊन.
ठीक, चालेल चला, धन्यवाद. हा सत्तावीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. Two thousand seven hundred. कुठला आहे दादा कांदा? पिंपळत. एकोणावीसशे पंचवीस रुपये जाईल. क्वालिटी आहे, क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी? उर्दूळची. ठीक का? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याची पंचावन्न प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये डार्क. किती गेला? तेहतीसशे. कुठला आहे कांदा?
कातर.
कातरणीचा कांदा आहे. थ्री थाउजंड थ्री हंड्रेड कातरणी. हा काय झाला?
बरं, ॲव्हरेज माल पाहून घ्या.
आपली का?
तेहतीसशे रुपये.
ठीक आहे, घेतला ना तुम्ही का?
घेतला ना? हो.
ओके. कातरणी.
कातरणी कातरणी.
हा काय गेला माऊली?
चौतीसशे रुपये.
हा चौतीसशे रुपये. Three thousand four hundred. Quality बघू शकता, चौतीसशे रुपये. कुठला दादा कांदा? कातरणीचा. बियाणं कोणतं आहे?
नारळी ना.
ठीक.
नारळी नारळी. तीन हजार सदुसष्ट.
तीन हजार सदुसष्ट. Three thousand six three thousand sixty seven rupees. Quality बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांदा. कातरणी. काय गेला हो काका? हा तेहतीसशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा. नारळी का? ठीक. हा हा चौतीसशे, three thousand four hundred. Quality बघू शकता मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये डार्क. कुठला आहे कांदा? अं, नारळी. ठीक. थ्री थाउजंड रुपीज, तीन हजार रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कातरणीच का?
नाही, तळवाडा.
तळवाडच. ठीक. काय भाव झालो दादा?
सव्वीसशे.
सव्वीसशे रुपये. कुठला आहे कांदा? सोग्रस. का काय? सव्वीसशे, two thousand six hundred. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
शिरसाने.
शिरसाने. हा काय भाव गेला हो?
सत्तावीसशे. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा कांदा आहे. Two thousand seven hundred. Quality बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस. काय बघायला माऊल्या?
सव्वीसशे एकोणतीस.
सव्वीसशे एकोणतीस रुपये. थोडं टर्पल निघेले कांद्याचे. Two thousand seven hundred twenty nine rupees. कुठला आहे कांदा? रानवड. सव्वीसशे अठरा, two thousand six hundred eighteen rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? रेडगाव. बियाणं कोणतं आहे? China. Two thousand seven hundred, सत्तावीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? सावरगावचा. ते दादा ही
पंधराशे तीन रुपये.
पंधराशे तीन रुपये. थोडी डवळी पिवळी मिक्स आहे. कुठली दादा गोल्टी? बाहेर. हा काय बघायला? पंधराशे रुपये झाली गोल्टी. कुठली दादा गोल्टी? काय बघायला दादा आज? पंचवीसशे पंच्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुतीच आहे का? ठीक आहे. कांदे संपले काय? ओके, चालेल चालेल चालेल. मार्केट वाढल. काय बघायला माऊली? पंचवीसशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा दादा? उर्दूचा कांदा आहे. पंचवीसशे बावन्न रुपये. सव्वीसशे साठ रुपये, two thousand six hundred sixty rupees. Quality बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे कांदा. कुठला आहे कांदा? शिंद्याचा.
ही गाडी सत्तावीसशे साडे सत्तावीसशे गेली, आता पंचवीसशे अकरा गेली.
हा. सत्तावीस साडे सत्तावीस गेली सकाळी, आता पंचवीसशे अकरा. जवळ एक दोन एक दोन रुपयांनी कमी भाव आज आत्ता. ठीक आहे. सोमवारी काय वाटते परिस्थिती, काय वाटते?
काय आता?
पाच रुपये डाऊन राहील शंभर टक्के.
सोमवारी?
चार पाच रुपये डाऊनच राहील.
मार्केट डाऊन होणार आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. काय आहे म्हणजे कारण काय नेमकं बुवा असं चार पाच
आवक तीन रुपयानं आवक आवक वाढली ना.
आवक पण कुठे एवढी वाढेल हो? एक दोन लाईन काय फरक पडत नाही हो.
तसं नाही हो, आता चालू होईल.
हां.
नाही नाही आवक नाही.
आवकचा नाही एवढा विषय.
नाही एवढी दोन हारी आ- काल होते, आज लय आवक काही नाही आवक.
ठीक आहे, चालेल चालेल. आपला काय गेला? सव्वीसशे गेला. ठीक आहे, चालेल चालेल. मीडियम साईजमध्ये वल्लाच माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एकवीसशे अकराशे रुपये. कुठली क्वालिटी?
हा, नारायणगाव.
नारायणगावची. किती? पंचवीस पंच्याहत्तर. कुठला आहे कांदा? आ- ओके. हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला बाबा?
एकोणतीसशे.
एकोणतीसशे, two thousand nine hundred. Quality बघू शकता, रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
कांदा बरं.
हा, बरवीर.